बहिष्कार, बहिष्कार, बहिष्कार. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाही तर खुर्च्या खाली करा, नाही तर खुर्च्या खाली करा. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाही तर खुर्च्या खाली करा. बहिष्कार, बहिष्कार, लोकसभेवर बहिष्कार.
चांदूर रेल्वे तालुक्यातील किरजवळा या गावालगतच्या एका कुक्कुटपालन व्यवसायातून निर्माण होत असलेल्या विष्ठेमुळे गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले असून याची दुर्गंधी असह्य झाली आहे. याबाबत कित्येकदा प्रशासनाकडे तक्रारी देऊन सुद्धा कारवाई होत नसल्याने अखेर गावकऱ्यांनी लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकला. आज शुक्रवारी सायंकाळी पाच वाजतापर्यंत पाचशे एकवीस पैकी केवळ नऊ मतदारांनी मतदानाचा हक्क बजाविला होता. किरजवळा येथील गावालगत कुक्कुटपालन व्यावसायिक निघालेली विष्ठा गावाच्या बाजूला आणून टाकत आहे. त्यामुळे गावात दुर्गंधी निर्माण होत आहे. परिणामतः नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शिवाय कुक्कुटपालनातील विष्ठेच्या दुर्गंधीमुळे अनेक नागरिक त्रस्त झाले आहे. त्यामुळे नागरिकांनी लोकसभा निवडणुकीत बहिष्कार टाकला आहे. या संदर्भात गावचे सरपंच प्रदीप जडीत, माजी सरपंच राजेश जडीत, माजी सरपंच सुनील जडीत, माजी उपसरपंच सत्यभान माहुरे, नागरिक दीपक माहुरे, प्रवीण जडीत, ग्रामपंचायत सदस्या सुवर्णा जडीत यांनी C C N न्यूजला दिलेल्या प्रतिक्रिया बघूया. C C N न्यूजकरिता संजय डगवार, एरड.
मी किरजवळा येथील आमच्या इथे कुक्कुटपालनाच्या दुर्गंधीमुळे किंवा विष्ठेमुळे रोगराई वाढली होती. तेव्हा आम्ही सगळं गावातलं एक गावकरी एकत्र येऊन मीटिंग घेतली आणि ठरवलं का आपण यांचा आंदोलन करू बा. आम्ही चक्काजाम केला. त्यानंतर आम्ही प्रशासनाकडे गेलो. प्रशासनानं आम्हाला काही निर्णय दिला नाही. त्याच्यामुळं आम्हाला पुन्हा आणखी हा प मतदानावर बहिष्कार करण्याचा पवित्रा घ्यावा लागला. त्यामुळे आम्ही हा बहिष्काराचा पवित्रा घेतला आहे.
दोन हजार एकवीसपासून हा प्रश्न आम्ही प्रशासनाला मांडलेला आहे आणि प्रशासनाकडून आम्ही बरेच वेळा आंदोलनसुद्धा केले आणि प्रशासनाने आमच्या बाजूनं निर्णय दिला एस डी ओ साहेबांनी, परंतु समोरचा व्यक्ती कोर्टामध्ये गेला आणि त्यांनी स्टे आणला. तरी पण स्टे असताना त्या शेतामध्ये तो कोंबड्यांची विष्ठा आणून टाकतो, अंड्याच्या स्लरी आणून टाकतो. त्याच्यामुळं गावात खूप प्रादुर्भाव होऊन राहिला आणि प्रादुर्भाव होत असल्यामुळं बरेच लोकांच्या आरोग्यावर इफेक्ट होऊन राहिला. असं इफेक्ट होत असताना आम्ही प्रशासनाला, आम्ही बरेच नेत्यांना आम्ही ह्या आमच्या समस्या सांगितल्या, पण कोणीही सोडवल्या नाही. पण आमच्याकडे आता एकच हत्यार राहिलं शेवटी, कोणतं?
निवडणुकीचं. त्याच्यामुळं आमच्या गावातल्या सगळ्या लोकांनी सगळ्या लोकांनी कोणत्या पक्षाचा इथं विषय नाही आहे, सगळ्या लोकांनी बहिष्कार टाकला की बा आपण मतदानाला जाऊ नये.
आम्ही या पोल्ट्री फार्मच्या अनुषंगाने दोन वर्षापूर्वी एक आंदोलन छेडलं होतं, रस्ता रोको आंदोलन, आणि त्यामध्ये एस डी ओला पण याची पूर्वकल्पना आहे आणि कोर्टामध्ये आमची केस चालू आहे. त्यातला अजून काही दोन वर्ष होऊन सुद्धा निवाडा अजून काही निघालेला नाही. आणि या पोल्ट्री फार्मच्या विष्ठेमुळे आमच्या गावाशेजारीच विष्ठा आणून टाकतो तो, आणि त्या विष्ठेमुळे गावात आरोग्यास धोका धोका निर्माण झालेला आहे. आणि आमच्या इथे एक ग्रामपंचायत कर्मचारी आहे आणि त्याची तब्येत किडा चावल्यामुळे त्याचं शेत त्या पोल्ट्री फार्मच्या विष्ठेला लागूनच शेत आहे आणि तिथे त्याला किडा चावल्या चावल्यामुळे त्याच्या मेंदूमध्ये पूर्ण त्या किड्याने मेंदू पूर्ण पांढरा केलेला आहे. त्याला जवळपास आता जवळपास चार लाख रुपये खर्च आला. तो नागपूरलाच आणखी भरती आहे, अजूनपर्यंत भरती आहे. आणि या अनुषंगाने याकडे कोणतंच प्रशासन लक्ष देत नाही, त्यामुळे आम्हाला हा पवित्रा आज उचलावा लागला, मतदानावर बहिष्कार टाकावा लागला.
माझं नाव सत्यवान मारुती मावरे आहे. मी किरजवळा येथील रहिवासी आहे आणि किरजवळ्या या गावामध्ये इथे जे भोर भोयर साहेबांनी याचं कोंबड्याचं खत टाकलेलं आहे, त्या खतापासून सर्व गावाला त्रास आहे आणि त्या त्रासापासून म मक्खी या गावामध्ये भरपूर झालेली आहे.
सुवर्णा राजे.
त्याच्यापासून रोगराई तयार झालेली आहे. आमच्या गावात एक दोन केसेस झालेले आहे. त्याच्यामुळे आमच्या गाववाल्यांना सर्वांनी ठरवलेलं आहे एका ठिकाणी बसून की आपण मतदानावर बहिष्कार टाकायचा. आम्ही कोणीही या गावातली लोक मतदान करणार नाही.
नमस्कार साहेब. आमच्या गावातनी माशाचा खूप प्रभाव झाला आहे. माशा भरपूर आणि खताचा वास येते भरपूर. त्याच्याच्यानं आमचं आरोग्य फार धोक्यात आहे. त्याच्यामुळं आम्ही ह्या बहिष्कार मतदानाचा घेतलेला आहे.
खताचं कोणतंही व्यवस्थापन झालेलं नाही आहे. त्या व्यवस्थापनाअंतर्गत आम्हाला त्यांनी कोर्टात जाऊन त्याचं स्टे ऑर्डर घेऊन अजूनही तिथंच खत आहे. त्या खता मा त्या खतावरच्या माश्या आणि आमच्या आरोग्याला आणि आमच्या गावातील काही पेशंट आहे, त्या पेशंटला म्हणजे आजही लाखो रुपये लागून त्यांची तब्येत दुरुस्त झालेली नाही आहे आणि जीविताचा धोका निर्माण झालेला आहे आणि शासन त्यामार्फत कोणतीही म्हणजे स्टेप घेऊन स्टेप घेत नाही आहे. त्याच्या त्याच्या कारणाने आम्ही या मतदाना मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे आणि संपूर्ण गाव याचं पालन करत आहे.
आम्हाला कोंबडीचा त्रास होत असल्यामुळे आम्ही मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. एकही जण करणार नाही, कारण आम्हाला भयंकर त्रास होत आहे. आमच्याकडे बिमाऱ्या येत आहे. आम्हाला कोणतं काही करता येऊन नाही राहिलं. आमच्या अन्नावर माशा बसत आहे.